सातत्याने सामूहिक काम करत असताना आपल्या ठिकाणी जो काही जी काही अहंता असते, अभिमान असतो, सर्वांबरोबर काम करत असताना त्याचे कंगोरे घासले जातात आणि घासले जाणं अपेक्षित आहे, कारण एकाची प्रकृती दुसरा कसा सहन करेल, त्यामुळं घर्षण होणार. त्या घर्षणामुळं कटुता निर्माण होऊ न देता आपला अनावश्यक भाग तासला जातोय, तो नको आहे म्हणून घर्षण होतंय. असं जर लक्षात ठेवलं तर हे घर्षण आपल्या स्वतःला अधिक उत्तम पैलू पाडा पडावेत म्हणून आहे, कटुभाव निर्माण होण्यासाठी नाही. हे सामूहिक कार्यामध्ये नेहमी लक्षात.